नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे पाऊसा पाऊसा पड रे. पाऊसा पाऊसा पड रे, मला बागडायचे रे. पाण्याची पडू दे सर, मित्र जमतील भरभर. पाऊसा पाऊसा पड रे, मला बागडायचे रे. अंगणात माझ्या पाणी साचेल, कागदाची त्यात नाव सोडेल. पाऊसा पाऊसा पड रे, मला बागडायचे रे. टपटप गारा वेचील, हाताच्या ओंजळीत घेईल. पाऊसा पाऊसा पड रे, मला बागडायचे रे. पाना फुलावर थेंब पडतील, बघायला मजा येईल. पाऊसा पाऊसा पड रे, मला बागडायचे रे. आक आकाशात इंद्रधनुष्य दिसेल, आनंदाने आम्ही नाचेल. तर माझी आजची ही इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी मी कविता म्हटली आहे आणि ती कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.